मी पहिल्यांदाच हास्य कविता सादर करतो आहे. आपल्या सरांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये कविता सादर करतो आहे. इंग्रजीचा शिक्षक. मुलं बसलेली मी येताच उठून राहिली उभा. मुलं बसलेली मी येताच उठून राहिली उभा. वर्गात माझ्या शांतता थांबली होती सभा. वर्गात माझ्या शांतता थांबली होती सभा. इंग्रजी बोलून म्हणालो, "पे अटेन्शन." इंग्रजी बोलून म्हणालो, "पे अटेन्शन." मुलांना आलं लय टेन्शन. मुलं ओरडली, "थांबा थांबा." वर्गात माझ्या शांतता थांबली होती सभा. मुलांना सांगितलं, लिहून काढा स्पेलिंग. मुलांना सांगितलं, लिहून काढा स्पेलिंग. एक मुलगी म्हणाली, सर म्हणते डार्लिंग. काय करावं तोबा तोबा. वर्गात माझ्या शांतता थांबली होती सभा. मधली सुट्टी होणार होती, वाजली बघा घंटा. मधली सुट्टी होणार होती, वाजली बघा घंटा. पळता पळता मुला मुलीत लागला बघा तंटा. सोडवून सोडवून माझा झाला बघा बाबा. वर्गात माझ्या शांतता थांबली होती सभा. ऑफिसमध्ये गेलो हेडमास्तर मॅडम. ऑफिसमध्ये गेलो हेडमास्तर मॅडम. बोलून मला ताशा वाजला तडम तडम. मॅडमलाच घाम आला. त्या म्हणाल्या, फॅनचं बटन दाबा, फॅनचं बटन दाबा. वर्गात माझ्या शांतता थांबली होती सभा. वर्गात माझ्या शांतता थांबली होती सभा. कविता आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे.